नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपल्या चॅनलवर धुळे जिल्ह्यातील नंदाने गावाचे जे व्यापारी मित्रांनो रामेश्वर पाटील यांनी एक व्हिडिओ पाठवलेला आहे. तर त्यांचा दावणीला मित्रांनो आज 4-5 म्हशी विक्रीला आहे. त्यांचा व्यापारी मित्रांनो प्लस शेतकरी इथे दुधाचा पण त्यांचा व्यवसाय आहे आणि खरेदी विक्री पण ते करत असतात. जर तुम्हाला 6 लिटर, 7 लिटर, 8 लिटरपर्यंत जर तुम्हाला म्हशी घ्यायच्या असतील, गॅरंटीच्या आणि खात्रीशीर भेटतील मित्रांनो म्हशी तुम्हाला. तर रामेश्वर पाटील यांचा तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे, म्हशी वगैरे बघू शकता. काही याच्यामध्ये जाफराबादी पण आहेत, काही मुरा पण आहेत. तर आणि मोठ्या मोठ्या मापाच्या म्हशी मित्रांनो, लहान म्हशी नाहीत त्या, मोठ्या म्हशी. किंमत वगैरे जी आहे ती तुम्ही त्यांना आपलं व्हिडिओ कॉलवरती म्हशी पाहू आणि कॉलवरती तुम्ही बोलू शकता. ती किंमत तुम्हाला कॉलवरतीच सांगणार आहे आणि तिथं जर तुम्ही जागेवर गेले तर तुमचा व्यवहार 100% होईल मित्रांनो. त्यांच्याकडून दुधाची गॅरंटी भेटणार आहे आणि दुधाची गॅरंटी म्हणजे अशी नाही की घरी घेऊन जा, तिथं जागेवरसुद्धा तुम्ही चेक करू शकता 2-3 टाईम. आपले जवळपासचे जर धुळे जिल्ह्यातले जर शेतकरी असतील मित्रांनो तर तुम्हाला काही एवढं लांब पडणार नाही, ते जवळच आहे. सोनगीर टोल नाका आहे मित्रांनो, त्यापासून सर्वरपासून रस्ता आहे तिथं नंदाना जायला. जर कोणाला म्हशी घ्यायच्या असतील, खात्रीशीर म्हशी मित्रांनो, 7-8 लिटर दुधाच्या म्हशी, काही म्हशी 6 लिटरवाले आहे, 7 लिटरवाले आहे आणि काही काही 8 लिटरवाले आहे. दूध वगैरे तुम्हाला चेक करून दिले जातील म्हशी वगैरे त्यांच्या दावणीवर. जर कोणाला म्हशी घ्यायची असतील तर संपर्क करू शकता. मार्केटमध्ये कसं आहे मित्रांनो, फसवणूक होण्याची शक्यता जास्त असते, तर इथं खात्रीशीर म्हशी घेऊ शकता तुम्ही आणि दूध वगैरे चेक करू शकता. त्यांचा दुधाचा सुद्धा व्यवसाय आहे मित्रांनो, तर नक्की त्यांच्याशी संपर्क करा. आणि चांगल्या मोठ्या मोठ्या मापाच्या म्हशी मित्रांनो, खात्रीशीर म्हशी तुम्हाला भेटणार आहे. मागं पण त्यांच्याकडं म्हशी विक्री होते मित्रांनो, बरेच शेतकऱ्यांनी घेतलेले आहे.